नमस्कार, आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा शहरातील पृथ्वीराज बाळासाहेब बोरवंटे या मुला हा मुल शा शाळेत शिकणारा मुलगा सोमवारी सायकलवरून शाळेत गेला आणि प्रार्थना संपताच त्याला शाळेतच चक्कर आली आणि तो बेशुद्ध पडला. उमरगा येथील खाजगी रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर त्याला सोलापूर येथे हलवण्यात आलं. त्यावेळेस त्याचं त्याचा मेंदू काम करत नसल्याचं लक्षात आलं, म्हणजे ब्रेन डेड झाले. त्यामुळं तेथील डॉक्टरांनी त्याचे इतर सर्व अवयव काम करत आहेत, मात्र मेंदूनं काम बंद केलं आहे. त्यामुळं त्यांनी पृथ्वीराजचे वडील बाळासाहेब बोरवंटे, त्याची आई उमरगा नगर परिषदेच्या माजी नगरसेविका असलेल्या त्याच्या आजी यांना बोलावून मुलाचं अवय अवयवदान करा असं यासाठी त्यांना प्रो त्यांचं समुपदेशन केलं आणि बाळासाहेब बोरवंटे आणि वरवंटे कुटुंबियांनी पृथ्वीराजचं अवयवदान करण्याचा निर्णय घेतला. पृथ्वीराजच्या कुटुंबाने घेतलेल्या या निर्णयामुळे आता दहा ते सोळा वयोगटातील सहा बालकांच्या बालकांना पुनर्जीवन त्यांचं होईल असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. पृथ्वीराजच्या कुटुंबानं घेतलेला हा निर्णय स्तुत्य असाच आहे. काल अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त जिल्हाभर विविध कार्यक्रम साजरे करण्यात आले. अनेक दिवसापासूनची धाराशिव शहरातील मातंग बांधवांची अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी जमीन द्या ही मागणी होती. त्यासाठी धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील, तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सरकारी दरबारी पाठपुरावा केला होता आणि त्या त्यांच्या पाठपुराव्याला यशही आलं. कैलास आमदार कैलास घाडगे पाटील यांनी तर हा सभागृहात पण या प्रश्नावर हा प्रश्न मांडला होता आणि मग अखेर शासनानं शासकीय <clears throat> Tuljapur रस्त्यावरील शासकीय <clears throat> दूध केंद्राची एक एकर जागा अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी दिल्याचं अधिसूचना आणि पत्रही अधिकृतरित्या आज कालच देण्यात आलं. म्हणून संघर्षयोद्धा, मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवसही काल धाराशिव जिल्ह्यात सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मंदिरात अभिषेक, पूजा ही त्यांच्यावर करून त्यांना दीर्घायुष्य लाभो असं समर्थकांनी <clears throat> देवीच्या चरणी प्रार्थना केली. येडेश्वरी मंदिरात ही अभिषेक आणि विधिवत पूजा बांधून मनोज जरांगे पाटील यांचं अभिष्ट चिंतन येरमाळा येथील मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकांनी केलं. काही ठिकाणी सामाजिक उपक्रमही राबविण्यात आले. <clears throat> Shiv Sena पक्षाकडून एकदा उस्मानाबाद मतदारसंघातून निवडणूक लढवलेले लढविलेले सुधीर पाटील पुढं काही काळ रा राष्ट्रवादी काँग्रेस, त्यानंतर परत शिवसेनेत प्रवेश करून ते जिल्हाप्रमुखही झाले होते आणि कालां त्यानंतर ते भाजपवासी झाले. भाजपच्या राज्य कार्यकारिणीचे ते सदस्य होते. मात्र त्यांनी मंगळवारी मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश केला आहे आणि ते धाराशिव, कळंब किंवा तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. त्यांनी आपलं पक्षप्रवेशानंतर आपण भाजपचे राज्यातील ज्येष्ठ नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून आणि त्यांनी सुचवल्यानंतरच शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश केला केल्याची माहिती प्रसारमाध्यमांशी बोलताना परवा दिली. असो, आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.